5 वाजेपर्यंत चंद्रपूर जिल्ह्यात 64.48% मतदान. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या दिवशी चंद्रपूर जिल्ह्यात एकूण 49.87% मतदान दुपारी 3 वाजेपर्यंत झाले असून यामध्ये सर्वाधिक चिमूर विधानसभा क्षेत्रात एकूण 57.79% मतदान झाले. विधानसभा क्षेत्रात सकाळपासून प्रमुख उमेदवारांनी मतदान केंद्रावर जात मतदानाचा हक्क बजावला. संथ गतीने सुरू झालेले मतदान दुपारी 3 वाजेपर्यंत संथ गतीने सुरूच होते. 3 वाजेपर्यंत नागरिकांनी मतदानाचा हक्क बजावण्यास सुरुवात केल्याने टक्केवारीत वाढ झाली. बल्लारपूर विधानसभा क्षेत्र 63.44%, ब्रह्मपुरी विधानसभा 72.97%, चंद्रपूर विधानसभा 53.57%, चिमूर विधानसभा 74.83%, राजुरा विधानसभा क्षेत्र 65.59%, वरोरा विधानसभा 60.21% असे एकूण 64.48% सरासरी मतदानाची नोंद चंद्रपूर जिल्ह्यात झाली आहे. यामध्ये जास्त चिमूर विधानसभा क्षेत्रात सर्वाधिक 74.83% मतदान झाले.